आता डोनाल्ड ट्रम्प यांचा हा जो काय अट्टाहास सुरू असतो प्रत्येक बाबतीतला, तर त्यांच्या या अट्टाहासाचा आणि एकंदर धरसोड वृत्तीचा एकूणच जागतिक भूराजकीय पटलावरती काय परिणाम होत आहे आणि होत राहील, आणि त्या अनुषंगाने मला एक विचारायचं आहे की हे जे आयात शुल्क लादणं हे तारीफवर हा प्रकार आहे, तर याचा मुकाबला करण्यासाठी अंतर्गत आपल्या भारतीय व्यापाऱ्यांनी, भारतीय व्यावसायिकांनी, भारतीय उद्योजकांनी काय भूमिका स्वीकारायला हवी?
मला असं वाटतं की डोनाल्ड ट्रम्प यांची जी धोरणं आहेत त्यांच्या शत्रूंपेक्षा किंवा अमेरिकेच्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा सगळ्यात जास्त त्रास अमेरिकेच्या मित्र देशांना त्याचा होत आहे. याच्यामध्ये युरोपीय महासंघ असेल, जपान असेल, कोरिया असेल, ऑस्ट्रेलिया असेल, या सगळ्या देशांनी पहिले असा प्रयत्न करून बघितला की ट्रम्पच्या आरेला कार्य करावं, पण नंतर जेव्हा ट्रम्प यांनी बाकीची शस्त्र त्यांच्या विरुद्ध उगारली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण अमेरिकेविरुद्ध लढू शकत नाही आणि मग त्यांनी गुपचूप अमेरिकेत जाऊन ट्रम्पशी वाटाघाटी करून तो जो करार आहे, तो कर आहे तो 15% आणला. ट्रम्प यांना वाटत होतं भारतही अशाच प्रकारची गोष्ट करेल, पण जसे म्हटलं की भारतासाठी हा मुद्दा ही लक्ष्मण रेषा आहे, भारत ती ओलांडू शकत नाही. भारताने ठाम भूमिका घेतलेली आहे. भारत अमेरिकेवर या देशांसारखा संरक्षणासाठी अवलंबून नाहीये आणि त्यामुळे भारताने जे नेतृत्व केलंय, मला असं वाटतं की जर हे असंच सुरू राहिलं तर अमेरिकेचे अनेक मित्र देशही भारताला येऊन जॉईन करतील, भारताच्या होला हो मिळवतील आणि त्यातनं एक व्यवस्था नवीन निर्माण होईल असं मला वाटतं.
अगदी म्हणजे आपण अगदी बरोबर बोललात. आणि एकंदर आपण बघतोय म्हणजे ह्या चर्चेची फलनिष्पत्ती म्हणा किंवा एकंदर आपण जर विचार केला तर ह्या संपूर्ण हे जे प्रकरण सुरू आहे, हा जो मुद्दा आहे, याला फक्त व्यापार एवढा निकष नाही आहे किंवा व्यापार हा एक पदर नाही, तर त्याला इतर अनेकसुद्धा पदर आहेत आणि त्यांचा विचार करणंसुद्धा गरजेचं आहे. कदाचित हा वाद म्हणा किंवा ही जी ते धोरणं आहेत ही काही दिवसांपुरतीच असू शकतील, कदाचित ती आणखीन जास्त काळ चालू पण शकतील. काय होते ते पाहूया.